शुभ सकाळ मैत्रिणींनो. तर गावाकडच्या सांद्र्या कशा असतात तुम्ही थंबनेलवर बघितलं, तर आशा करते तुम्ही आपापल्या घरी स्वस्त आणि मस्त असाल. उन्हाळ्याचे दिवस आहेत, अक्षय तृतीयाबद्दल आखाजी म्हणतात गावाकडे आम्ही, त्याबद्दल मी सांद्र्या केलेल्या आहेत.
नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे बुधवार आणि आज आपण करणार आहोत सांद्र्या. तर सांद्र्यांना रवा कसा भुंजायचा, त्याला गूळ कशा कशा प्रकारे लावायचा हे बघणार आहोत आजच्या ब्लॉगमध्ये. तुमचं खूप सारं स्वागत आहे. चला तर मग करूया ब्लॉगला सुरुवात. कशा प्रकारे रवा भुनतो आणि गॅसजवळ तर खूप गरम होत असतं आणि बघू शकता तुम्ही कशा प्रकारे कशा प्रकारे रवा भुंजून घेतलेला आहे.
चला तर मग मैत्रिणींनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी घेतलेला आहे एक किलो रवा. रवा बारीक होता, रवा नेहमी जाड असायला पाहिजे, पण बारीक आणला गेला तर मग पर्याय नव्हता. या ठिकाणी मी एक किलो रव्यामध्ये तीन घाण केलेले आहेत आणि दोन घाण असे भुनलेले आहेत. तर पांढरा रवा खाली कढईमध्ये आहे आणि दुसरा रवा भुनलेला आहे तो लाल सुरुंग. तर मी आता तुम्हाला हे सांगणार आहे तर रवा कशा प्रकारे भुंजायचा. तर गॅस कमी करून अगदी एक सेकंदसुद्धा हात बंद ठेवायचा नाही, नेहमी हात चालू ठेवायचा. आपल्याला वाटलं तर लाकडाचं आपण चम्मच घ्यायचा, स्टीलचा असला तरी चालेल, प्लास्टिकच्या अजिबात घेऊ नका. नेहमी बा बायका काय करतात, प्लास्टिकच्या चम्मच असतात, ते गरम असल्याने आपल्या शरीरात प्लास्टिक जाऊ शकतं. तर या ठिकाणी कमी गॅस करून आपल्याला रवा भुंजायचा आहे. त्याचा फायदा काय होतो, रवा अगदी पाणी सोसतो, खूप सारं पाणी सोसतो आणि तो जास्त फुलतो, रवा अगदी भुगराय होतो आणि सांद्र्या खूप छान खायला लागतात आणि करायला पण खूप छान होतात. आपण जर का कच्चा रवा राहिला तर बठ्ठर सांजा होईल आणि त्यामुळे आपल्या संद्र्या खायला चांगल्या लागणार नाही. या ठिकाणी मी घेतलेला होता एक किलो रवाला तीन पावशेर गूळ. या ठिकाणी बघू शकता बा चाळणी घेतलेली मी आहे या ठिकाणी आणि ती चाळणीने काढून गुळामध्ये जी घाण असते ती थोडं थोडं गु गुळाचं पाणी टाकून या ठिकाणी मी मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला पुढे दिसायलाच भेटेल की रवा किती फुललेला आहे आणि किती भुगराय झालेला आहे. तर या ठिकाणी मी लाकडी चम्मचने मस्तपैकी हलवून घेतलेला आहे. ही संध्याकाळची म्हणजे दुपारची वेळ आहे. दुपारी एक दे दिवसाच्या अगोदर मी सा सांजाला गोड लावलेला आहे आणि दुसऱ्या दिवशी मला सांद्र्या करायच्या आहेत. किमान कमीत कमी इथं दोन ते अडीच वाजले असतील. या ठिकाणी बघू शकता, मला वाटलं की गूळ ज जास्त गुळाचं पाणी जास्त होईल म्हणजे गूळ गोड होईल आणि पाणी कमी होईल म्हणून मी थोडं पाणी अजून त्याच्यात ॲड केलं. आता बघू शकता तुम्ही अजूनसुद्धा पाणी लागणार आहे. जेवढा आपण रवा चांगला भुंजू तेवढा त्याच्यात पाणी जास्त शोषलं जातं आणि तेवढा आपला रवा फुलतो आणि मस्त भुगराय बनतो. सांजा त्याला म्हणतात, सांजा यालाच म्हणतात, भुगराय असतो सांजा बिलकुल. तर बघू शकता तुम्ही हे पूर्ण पाणी माझं तीन पावशेर गूळ एक किलोमध्ये मला गोड संद्र्या म्हणजे प्रत्येक वस्तू मला गोड आवडते म्हणून बघू शकता तुम्ही आता हे परफेक्ट माप झालेलं आहे. आपल्याला जेव्हा आपण नेहमी करत असतो तेव्हा अंदाज आपोआप येत असतो. आपण ती वस्तू कधीच केली नाही तर मग ते आपल्याला अंदाज येणार नाही. पहिल्या पहिल्यांदा आपल्याकडनं वस्तू बिघडतात, नंतर त्या व्यवस्थित होतात. म्हणून आजकालच्या मुली आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप फायदेशीर होणार आहे. तर बघू शकता तुम्ही किती छानपैकी रवा झालेला आहे. मिक्स करून आता मी याला मस्तपैकी, उन्हाळ्यात मुंग्यांचा खूप त्रास असतो म्हणून मी मस्त खाली पाणी ठेवणार आहे. त्याच्यावर मी एक स्टँड ठेवील आणि स्टँडवर रुमालने झाकून हे रवा ठेवणार आहे. तुमच्याकडे मुंग्यांचा त्रास आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. तात्पुरतं मी हे तगारीवर ठेवलेलं आहे. आता एका तासानंतर मी हा रवा हलवून घेतलेला आहे, जेणेकरून ब बधी बद्धरसारखा झालेला आहे की नाही, की फुलला की नाही, त्यात त्याच्यात अजून पाणी लागेल की नाही बघू शकता तुम्ही. आता या ठिकाणी पाण्याची अजिबात गरज नाही, पूर्ण पाणी शोषलेलं आहे. तो उद्यापर्यंत अगदी मस्त रवा बनेल. एक तासानंतरचा हा रवा आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान असा रवा झालेला आहे. म्हणजे दिसायला तुम्हाला दिसतच असेल किती दिसायला म्हणजे सांजाच दिसतोय तो, अगदी माऊ बुगराय आहे. आणि मी हात जाणून लावलेला नाही, कारण की हे आखाजी ते आखाजीसाठी केलेलं असतं आणि हात लागला की चम्मचनेच हलवूया आपण. तर बघू शकता तुम्ही हे स्टँड मी खाली परात ठेवलेली आहे, परातवर हे स्टँड ठेवणार आहे जेणेकरून मुंग्या त्याच्यात घुसणार नाही. आता सकाळी उठून मी या ठिकाणी थोडं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि ते आपल्या सांज्यामध्ये टाकलेलं आहे. या ठिकाणी कढईमध्ये थोडं दोन तीन पड्या असो की दोन तीन चम्मच तुमच्या आवडीनुसार मी कमीच टाकलेलं आहे. तर या ठिकाणी तेल टाकून घेतलेलं आहे. याला म्हणतात मोहन देणे. मोहन देऊन दिल घेतलेलं आहे आणि मस्तपैकी मिक्स. आता हे बारा साडेबाराच्या वेळ आहे आणि या ठिकाणी मी घरातले सर्व कामं करून सांद्र्या लाटायला घेतलेले आहेत. आता बघू शकता तुम्ही सगळं मिक्स करून मी या ठिकाणी अर्धा किलो पीठ मळून घेतलेलं आहे. अर्धा किलो का तर एकटी असल्यामुळे जास्त किलोच्या किलोच्या रवा असला की किलोचीच पिठी लागते आपल्याला.
तर तरी पण मी अर्धाच किलो घेतलेला आहे, कारण की मी मोठ्या मोठ्या सांद्र्या करणार आहे आणि जास्त सांजा त्यात टाकणार आहे. एकटी असल्यामुळे माझ्याकडनं ला लाटल्या बी जातात पापड्या आणि भरायला पण आणि लाटायला पण थोडा वेळ लागतो, बोर होतो माणूस. त्यामुळे मी बघू शकता या ठिकाणी मी कणिक भिजून झालेली आहे आणि मी लाटणं न घेता मुशी घेतलेली आहे. आपण खलबत्त्यावरची मुशी, कारण इलायची वाटायची होती, इलायचीचे दाणे इकडे तिकडे उडतात म्हणून मी मुशीने जास्त जोर लागतो आणि पटकन वाटलं जातं, दाणे इकडे तिकडे उडत नाहीत. या ठिकाणी मी मिक्स करून घेतलेलं आहे इलायची, खोबरं आणि मोहन गरम केलेलं तेल. गॅसवर गरम करून ते तेल मी त्यात टाकलेलं होतं. आता या ठिकाणी वाटीत पाणी घेतलेलं आहे, एका काडीला कापूस लावलेला आहे, कणिक छानपैकी मळून घेतलेली आहे. या ठिकाणी मी एक भाजीचा चंपा घेतलेला आहे आणि आता बघू शकता तुम्ही कापण्यासाठी एक चम्मच घेतलेला आहे, ज्याला मागे चक्करसारखा असतो, चक्री. तर असा अशा प्रकारे चम्मच घेऊन थोडं पीठ परातीत टाकून मी अशा प्रकारे आता सांद्र्या कशा लाटणार आहेत, कशा तळणार आहेत, व्हिडिओ पूर्ण बघत राहा. आता या ठिकाणी दोन मो दोन लहान लहान गोळे करून पटापट मी पापड्या लाटून घेतलेल्या आहेत. सांद्र्या कशा प्रकारे भरते ते पण पूर्ण व्हिडिओत बघत राहा. पहिली पहिली पापडी आपल्याला त्रासच देते थोडी, तर बघू शकता तुम्ही लाट स्पीड वाढवलेली आहे मी व्हिडिओची. आणि पहिली दुसरी पापडी जसे पापड लाटतो तेव्हा त्रास होतो, तेव्हा का कुणास ठाऊक काय होत होतं, तर अशा प्रकारे मी पापडी लाटून घेतलेली आहे. सांद्रा लाटताना दोन गोष्टींची काळजी घ्यावी. तर सांद्रा लाटत असताना आपण खाली गोधडी ठेवावी, वर मी साडी टाकलेली आहे, वर अजून मी एक साडी टाकणार आणि मग नंतर एक गोधडी टाकणार. काय असतं ना, आपल्या अंग पंघरायच्या झावरी असतात, म्हणून त्या झावरींवर आपण साड्या टाकून घ्यायच्या. आणि साड्या टाकल्याचं कारण असं की आपल्या सांद्र्या वातड्या झाल्या की कडक झा होतात आणि कडक झाल्या की त्याच्यात तेल शिरतं. तेल शिरायला नको म्हणून पूर्ण आपण जशा लाटतो त्या स्थितीत त्या राहायला पाहिजेत. कडक झाल्या की पूर्ण तेल ते पितात आणि खायला चविष्ट लागत नाही, पूर्ण तेल लागतं. आणि या ठिकाणी माझ्या सांद्र्या लाटून झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. मी या सांद्र्या तळायला घेतलेल्या आहेत. एकीकडे मी तेल ठेवलेलं आहे, तळताना बघू शकता तुम्ही एकही सांद्री माझी फुटलेली नाही.
एकटी असल्यामुळे मी मोठमोठ्या सांजऱ्या केलेल्या आहेत, जेणेकरून माझा वेळ वाचेल आणि मला जास्त कंटाळा येणार नाही. एकटी बाईला एका सांजरीला दोन पापड्या लागतात आणि त्या भराव्या, मग त्याच्यात खूप वेळ जातो. म्हणून अजून माझ्या सांजरा बाकीच्या प साजा पडलेला आहे आणि मी ते उद्या करून घेणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता, सुख असो की दुःख असो, अक्षय तृतीयाला आपल्याला सांजरा करावे लागतात, कारण आपल्या घरातले जे व्यक्ती मेलेले असतात त्यांच्यासाठी आगारी टाकावी लागते आणि घागर भरावी लागते. तर या दोन गोष्टींसाठी घागरवरती सांजरा गडू ठेवला जातो आणि मग नंतर सांजरी ठेवली जाते. हा व्हिडिओ मी तुम्हाला अक्षय तृतीयाच्या उद्या पाठवेलच, शूट करेलच, पण आज मी तुम्हाला ही माहिती सांगते आहे ती सुख असो की दुःख, आपल्याला अक्षय तृतीयाला सांजरा कराव्या लागतात. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशा सांजऱ्या आलेल्या आहेत. बऱ्याच लोकांना दुधासोबत ह्या सांजऱ्या आवडतात. या बघू शकता तुम्ही किती छान सुंदर अशा सांजऱ्या झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि पुन्हा भेटूया एका सुंदर अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना माझ्या राम राम.